नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींची पुण्यतिथी, स्वामींना गुरु करण्याचा दिवस, या प्रकारे आपण करावे गुरु, नियम कोणते पाळावे, सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपण जाणून घेऊया की गुरु कोणकोणत्या दिवशी किंवा केव्हा केव्हा आपण करता करू शकतो. तर गुरु आपण दत्त जयंती, स्वामींची जयंती, स्वामींची पुण्यतिथी किंवा मग गुरुपौर्णिमा, जे की सगळ्यांना माहीत आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचा दिवस असतो. पण मित्रांनो, तसे तर वर्षभर आपल्या गुरूंचा दिवस असतो. आपण वर्षभरातून केव्हाही आपल्या स्वामींना किंवा दुसऱ्या कोणाला, कोणत्या देवांना, कोणत्या गुरूंना गुरु करू शकतो. जर तुम्हाला स्वामींना गुरु करायचं आहे तर मग हे दिवस आहेत, पुण्यतिथी येईपर्यंतचे दिवस किंवा पुण्यतिथीचा दिवस हा खूप शुभ मानले जातात, खूप शुभ दिवस असतात. तर या दिवसामध्ये तुम्ही केव्हाही, जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर मग तुम्ही अठ्ठा आपण जाणून स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी सुद्धा स्वामी समर्थांना गुरु करू शकतात. आता गुरु करण्याची सोपी सरळ विधी आहे, ती तुम्ही घरातल्या घरात राहून करू शकतात. परंतु इथे समजण्याची गोष्ट आहे ती म्हणजे नियम कोणते आहे, गुरु केल्याने काय होते आणि गुरु आपण जर करत आहोत तर आपल्याला कोणत्या गोष्टीचे पालन करायचे आहे. तर पहिली गोष्ट ती म्हणजे गुरु करायचे असेल तर तुम्हाला नॉनव्हेज सोडावे लागेल, तुम्हाला व्यसन सोडावे लागेल, तुम्हाला वाईट विचार सोडावे लागतील, वाईट कर्म सोडावे लागतील. या गोष्टीचे पालन तुम्हाला करावे लागेल. आणि जर तुम्ही गुरु केला तर या गोष्टी तुमच्या मनात सुद्धा यायला नको. आता हे नियम तुम्ही समजून घेतले की तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे, तुम्हाला व्यसन करायचं नाही, वाईट विचार मनात येऊ द्यायचे नाही, वाईट कर्म तुम्हाला करायचे नाही, या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या. त्यानंतर स्वामींच्या पुण्यतिथी स्वामींच्या समोर बसा, एक दोरा घेऊन या मार्केटमधून, पूजा सामग्रीच्या दुकानातून एक रंगीबेरंगी वेगवेगळ्या रंगांचा दोरा असतो जो आपण हातात बांधतो. पूजा विधी किंवा होम हवन सत्यनारायणाच्या वेळेस तो दोरा वापरला जातो. त्या दोऱ्याचे बंडल पाच रुपये दहा रुपये असं मिळतं. तर ते दोरा घेऊन या तुम्ही, तो देव देवघरात ठेवा आणि त्यानंतर अगरबत्ती दिवा लावा, स्वामींच्या अकरा माळी जप करा. अकरा माळी जप झाल्यानंतर स्वामींना हात जोडून प्रार्थना करा की हे स्वामी समर्थ महाराज, मी आजपासून तुम्हाला माझा गुरु मानतो आहे. माझ्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी सेवा मी रोज करेन. फक्त तुम्ही मला भक्त म्हणून स्वीकार करा, मला सेवेकरी म्हणून स्वीकार करा. मी तुमचे सर्व नियम पालन करेन. मी कोणतेही असे काम करणार नाही ज्याने मला त्रास होईल आणि तुम्हाला त्रास होईल. फक्त मला तुम्ही सेवेकरी एक भक्त म्हणून स्वीकार करा. फक्त तुम्हाला एवढं बोलायचं आहे. आणि त्यानंतर तो दोरा जो तुम्ही समोर देवघरात ठेवला होता तो आपल्या हातात, उजव्या हातात बांधून घ्यायचा. आणि महिला असतील तर त्यांनी आपल्या डाव्या हातात बांधायचा, पुरुषांनी उजव्या हातात, महिलांनी डाव्या हातात असा दोरा तो बांधून घ्यायचा. आणि आपण स्वामींना गुरु केलं अशी आपण मनामध्ये विचार करायचा, मनामध्ये ठेवायचा की मी स्वामी समर्थांना गुरु केलेला आहे, आता स्वामीच माझे गुरु आहे आणि मी त्यांच्या सेवेकरी, मी त्यांचा भक्त आहे. आणि रोज दिवसातून थोडा वेळ मिळेल ना तुम्ही ती सेवा करा, पाच मिनिट दहा मिनिट स्वामींच्या मंत्रजप करा, जे तुम्हाला सेवा जमेल ती सेवा करा. पण स्वामी गुरु झाले आहेत हे विसरू नका आणि तुम्हाला ते पालन सुद्धा करायचं आहे. परंतु मित्रांनो, जर तुमच्याकडून नियमांचे पालन होत नसेल मग तुम्ही दोरा वगैरे हातात बांधू नका. फक्त तुमच्याकडून दिवसभरातून जेवढा जप होईल, जेवढी सेवा होईल ती करा. गुरु नाही करायचे असेल, नियम नाही पालन करायचे असतील तर मग तुम्ही मनापासून जेवढी सेवा होईल तेवढी करा. तर नक्की ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की आपल्याला जर गुरु करायचे असेल तर मग आपल्याला नियमांचे पालन सुद्धा करावे लागेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.